शोभा नर्सिंग होम इथं गेल्या 14 वर्षात 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांचा जन्म झाला असून हा ऐतिहासिक क्षण मानला जात आहे.
सोलापूर येथील शोभा नर्सिंग होम private limited, Indo German test tube baby centre आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट इथं 14 वर्षाच्या कालावधीत 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांचा जन्म प्रगत तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं झालाय. या केंद्राचा समावेश सर्वाधिक यश प्रमाण असणाऱ्या जगातल्या काही निवडक केंद्रांमध्ये केला जातो. ही अतिशय अभिमानाची बाब आहे, अशी माहिती डॉक्टर मिलिंद पाटील यांनी दिली. केवळ भारतच नव्हे तर America, England, Germany, Singapore, Australia, Israel, Dubai, दक्षिण आफ्रिका आणि अन्य आखाती देशातून विनापत्य दाम्पत्य मोठ्या संख्येनं सोलापुरातल्या या केंद्रावर उपचारार्थ येतात. यशस्वी उपचाराचे सर्वाधिक प्रमाण, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आणि उपकरणांचा वापर, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्या अथक परिश्रमामुळे हे जगातलं मान्यवर उपचार केंद्र ठरलेलं आहे. ज्या महिलांना टेस्ट ट्यूब बेबी पद्धतीनं उपचार करूनही अपत्यप्राप्ती होऊ शकत नाही, अशा महिलांना वेगवेगळ्या अतिशय अत्याधुनिक तंत्रज्ञान उपचार पद्धती अवलंबावी लागते. या तंत्रज्ञानाचा वापर कौशल्यानं करावा लागतो आणि त्यातून गर्भ राहिल्यानंतर 9 महिने विशेष काळजी घ्यावी लागते. तसंच बालकाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या वाढीवर बारकाईनं लक्ष ठेवावं लागतं. या सर्व गोष्टी या केंद्रामध्ये आस्थेनं आणि आपुलकीनं केल्या जातात. त्यामुळं भारतभरातील जोडपी या केंद्राकडे आकर्षित झालेली आहेत, असंही डॉक्टर मिलिंद पाटील यांनी म्हटलं.
सोलापूर येथील शोभा नर्सिंग होम private limited, Indo German test tube baby centre आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट येथे 14 वर्षाच्या कालावधीत 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बेबी बालकांचा जन्म अतिशय प्रगत तंत्रज्ञानाच्या सहाय्याने झाला आहे. या केंद्राचा समावेश सर्वाधिक यश प्रमाण असणाऱ्या जगातल्या काही निवडक केंद्रांमध्ये केला जातो. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जसं आपण बघतो की आता सोलापुरात विमानतळ होत आहे, IT sector होत आहे. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी विविध क्षेत्रातल्या प्रोफेशनल्सनी सगळ्यांनी आपल्या शहराच्या विकासासाठी आपण हातभार लावावा आणि तो आपण आपल्या आपल्या परीने आपण करत राहतो. केवळ भारतच नव्हे तर America, England, Germany, Singapore, Australia, Israel, Dubai, South Africa, दक्षिण आफ्रिका, अन्य आखाती देश, जपान इथून विनाअपत्य दाम्पत्य मोठ्या संख्येने सोलापुरातल्या या केंद्रावर उपचारार्थ येतात. यशस्वी उपचाराचे सर्वाधिक प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा व उपकरणांचा वापर, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्या अथक परिश्रमामुळे हे जगातले मान्यवर उपचार केंद्र ठरलेले आहे. ज्या महिलांना टेस्ट ट्यूब बेबी पद्धतीने उपचार करूनही अपत्य प्राप्ती होऊ शकत नाही, अशा महिलांना सुद्धा वेगवेगळ्या अतिशय अत्याधुनिक तंत्रज्ञान उपचार पद्धती अवलंबावी लागते.
या तंत्रज्ञानाचा वापर फार कौशल्याने करावा लागतो आणि त्यातून गर्भ राहिल्यानंतर 9 महिने विशेष काळजी घ्यावी लागते. तसेच बालकाचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या वाढीवर बारकाव्याने लक्ष ठेवावे लागते. या सर्व गोष्टींचा या केंद्रामध्ये आस्थेने आणि आपुलकीने केल्या जातो.
या केंद्रात Doctor Milind Patil, Doctor Shailesh Patil, Doctor Pratibha Patil, Doctor Manisha Patil, Doctor Gayatri Apte, Doctor Shubhangi Bamgode, Doctor Jyoti Gaikwad, Doctor Shruti Palim, Anjali Koli यांचा सक्रिय सहभाग असतो.